नवविधा काय बोलिले जे भक्ती.
नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
द्यावे माझे हाती संत जनी, द्यावे माझे हाती संत जनी, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
द्यावे माझे हाती संत जनी, द्यावे माझे हाती संत जनी, द्यावे माझे हाती संत जनी, नवविधा काय बोलिले जे भक्ती, बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
नवविधा काय बोलिले जे भक्ती, द्यावे माझे हाती संतजनी, द्यावे माझे हाती संतजनी. संत महात्म्यांजवळ मागणी आहे. गुरुबा काका महाराज यांच्या समाधीवर नतमस्तक झाल्यानंतर तुकाराम महाराज त्यांच्याकडे मागणी मागतायत. कशाची मागणी मागतायत? तो भक्तीची मागणी मागतायत. भक्ती भक्ती म्हणजे काय? यहाँ से निकालना और या लगाना. काय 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 बोललो मी? यहाँ से निकालना और या लगाना. कांद्याचं रोप काय करतो आपण? कांद्याचं रोप या वाप्यातून, वाप म्हणता का बारा म्हणता तुम्ही? या वाप्यातून कांद्याचं रोप काढतो आणि दुसऱ्या वाप्यामध्ये लावतो, म्हणजे झाले कांदे. मग तसं जे भक्ती, भक्ती म्हणजे काय? संसारावरचं प्रेम हळूहळू हळूहळू कमी करत राहायचं आणि भगवंताच्या चरणी लावायचं, त्याला म्हणतात भक्ती. एकदम संसार सोडू नका. आमच्यासारख्यांकडून सुटत नाही तेव्हा तुम्ही कुठं सोडणार आहेत बुवा?
खेती करो हरि नाम की मनवा, खेती करो हरि नाम की.
ओ मनवा खेती करो हरि नाम, मनवा खेती करो हरि नाम.
पैसा न लागे रुपया न लागे,
पैसा न लागे रुपया न लागे,
ना लागे कवडी दमडी,
ना लागे कवडी दमडी.
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम,
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
ओ मनवा खेती करो हरि नाम की मनवा, खेती करो हरि नाम.
ओ मनवा खेती करो हरि नाम की, मनवा खेती करो हरि नाम की.
अर्थातच संसारावरचं प्रेम कमी हळूहळू कमी करत राहायचं आणि भगवंताच्या चरणी लावायचं, त्याला म्हणतात भक्ती. हीच थोर भक्ती आणि संकल्पावी माया संसाराची. संसारावरचं प्रेम हळूहळू हळूहळू कमी करत भगवंताच्या चरणी लावणं, त्याला म्हणतात भक्ती. आणि असे भक्तीचे किती प्रकार येतो? फक्त दोन प्रकार आहेत भक्तीचे. किती? दोन प्रकार. कोणते कोणते दोन प्रकार? एक पराभक्ती आणि दुसरी अपराभक्ती. कोणती कोणती भक्ती बोललो मी? पराभक्ती, अपराभक्ती. आता पराभक्ती कशाला म्हणतात, अपराभक्ती कशाला म्हणतात, मी जास्त विषय लांबवत नाही. आणि अपराभक्तीच्या शास्त्रामध्ये हे 9 प्रकार सांगितलेले आहेत. नारद भक्ती सूत्रामध्ये 11 आहेत, परंतु आपण या ठिकाणी 9 विधा भक्ती आलेली म्हणून 9 प्रकार आपण पाहू. कोणते कोणते 9 प्रकार मोजा. श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरण, पादसेवन, अर्चनम, वंदे, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. किती झाले हो? तुम्हाला माहिती बुवा वरच थांबणार आहेत असं, पण मोजल्या का? मग पहिल्या क्रमांकाची भक्ती कोणती सांगितली मी? बरं का महाराजजी, पहिला नंबर लागतो बुवा ऐकणाऱ्यांचा. आपला कितवा का लागेना पाहू आपण, पण पहिला नंबर कोणाचा आहे? ऐकणाऱ्यांचा आहे. वक्ता कोण आहे ते पाहत बसू नये. श्रवण करणं, ऐकण्याच्या निमित्ताने येऊन बसावं, श्रवण करण्याच्या निमित्ताने येऊन बसावं. अलीकडं माफी मागून बोलतो मी, जेवढा मागडा वक्ता तेवढा जास्त समाज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बाजार झालेला आहे, तिथं आपल्याला काही बोलता येत नाही या गोष्टींवर. हो, पण लक्षात ठेवा मायबापांनो, श्रवण करण्याच्या निमित्ताने येऊन बसावं, ऐकण्याच्या निमित्ताने येऊन बसावं. वक्ता कोणी ते पाहत बसू नये. लोकांनी प्रकार पाडून टाकले. हा 2000चा बुवा, हा 4000चा बुवा, हा 12चा बुवा, हा 15चा बुवा, हा 51चा बुवा. त्याला कीर्तनकार दोषी नाही महाराज, मी सांगतो कीर्तनकार मुळीच दोषी नाही, पण समाजच इतका विचित्र झालेला आहे. एखादा जर असेल ना, त्याला सांगतात लोक, एखाद्या गावामध्ये जर एखादा तारीख देणारा असेल त्याला सांगतात नाही 2 पैसे जास्त गेले ना तरी चालेल, पण चांगला बुवा बोलवा. त्यांची भाषा कशी असते, चांगला बुवा बोलवा. मग लोकांना चांगलं कीर्तन करतो तो नाही दिसत, जो जास्त पैसे घेतो तो मोठा बुवा वाटतो बुवा लोकांना. जाऊ द्या, ह्या विषयावर लहान तोंडी मोठा घास झाल्यासारखं होऊन जातं. पण लक्षात ठेवा, हो, या गोष्टी फार विचार करण्यासारख्या गोष्टी झालेल्या आहेत मायबापांनो. या श्रवण भक्ती ही पहिल्या क्रमांकाची भक्ती आहे. श्रवण भक्तीने स्वतःचा उद्धार कोणी करून घेतला ऐका. राजा परीक्षितीने श्रवण भक्ती केली आणि 7 दिवसामध्ये स्वतःचा उद्धार करून घेतला. परंतु श्रवण कोणत्या पद्धतीने केलं, अंडरलाईन देऊन टाका या शब्दावर. सर्वांगाचे कान केले तेने, हा शब्द फार महत्वाचा आहे, अंडरलाईन करा या शब्दावर. सर्वांगाचे कान करून त्यांनी श्रीमद भागवताचं श्रवण केलं म्हणून 7 दिवसामध्ये उद्धार झाला. आपलं श्रवण कसं असतं, बोलू का माफी मागून? नडी फुंकले आणि इकडून तिकडे 7 जन्म ही आपला उद्धार होऊ शकत नाही बुवा. असं जर आपलं श्रवण असलं ना, 7 जन्म ही उद्धार होऊ शकत नाही. तुम बको हम इतबार है. याज्ञवल्क्य श्रीमद भागवत कथा सांगताय, जनक राजासमोर बसून ऐकताहेत. याज्ञवल्क्यांनी जनक राजाकडे पाहून बोलावं. वक्त्याला अशी सवय पडते मायबापांनो, एखादा श्रोता जर लक्ष देऊन ऐकत असेल तर वक्ता सहज त्यांच्याकडे पाहतो आणि बोलत राहतो. जे जांभळ्या देत असतील, जे झोपा काढत असतील त्यांच्याकडे वक्ता पाहत नाही. वक्ता म्हणतो याला 2 घास जास्त झाले तर हो, म्हणून आळस येते. परंतु हो, जो लक्ष देऊन ऐकत असेल त्याच्याकडे वक्ता सहज पाहतो आणि बोलत राहतो. याज्ञवल्क्यांनी जनक राजाकडे पाहून बोलावं. बाकीच्या श्रोत्यांच्या मनामध्ये थोडा विचित्रपणा निर्माण झाला. ज्या अर्थी राजांकडे पाहून बोलताय त्या अर्थी राजे यांना प्रसन्न होतील, जास्त डबल देऊन टाकतील. बोला.
आणि याज्ञवल्क्यांनी ते जाणलेलं आहे. जाणल्यानंतर याज्ञवल्क्यांनी काय केलं ऐका, आपल्या तपचार्याच्या बळाने त्या नगरीला आग लावून टाकली. आता त्या नगरीला आग लागली आणि श्रोते मंडळी मंडपात बसून राहिली. बरोबर आहे का? हा, तुम्ही असं बी ना असं बी करताय. आता भरा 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 मंडप खाली होऊन गेला बुवा. जनक राजासमोर बसलेले ते याज्ञवल्क्य श्रीमद भागवत कथा सांगतायत. अरे जनका, अरे तुझ्या नगरीला आग लागली. महाराज कथा चालू ठेवा. अरे जनका तुझा महाल जडतो हे. महाराज कथा चालू ठेवा. अरे जनका आपल्या मंडपाला आग लागली. महाराज कथा चालू ठेवा. ऐका मायबापांनो, पुराणामध्ये असा विषय आलेला आहे, जनक राजांचा एक पाय त्या अग्नीमध्ये जळालेला आहे आणि तरी ते श्रीमद भागवत कथा श्रवण करतायत. तुका म्हणे राज्य करिता जनक आणि अग्नी माझी एक पाव जळे. एक पाय त्यांचा अग्नीमध्ये जळालेला आहे आणि तरी ते श्रीमद भागवत कथा श्रवण करतायत. असं जर श्रवण केलं तर उद्धार, नाहीतर असे किती जाऊ द्या आता. हो, लक्षात ठेवा मायबापांनो, त्या राजा परीक्षितींसारखं श्रवण केलं पाहिजे तर उद्धार होऊ शकतो, राजा जनकांसारखं श्रवण केलं पाहिजे तर उद्धार होऊ शकतो. श्रवण भक्ती ही पहिल्या क्रमांकाची भक्ती आहे. चला पुढं दुसऱ्या क्रमांकाची भक्ती कीर्तन भक्ती. कीर्तन कसं करावं, कीर्तनाची मर्यादा सांगितली. पहिले कीर्तनकार कोण झाले हो? मी तुमच्या सप्त्यातलं नाही विचारत आहे. ही कीर्तन परंपरा कुठून सुरू झाली? पहिले कीर्तनकार कोण झाले? ही गादी कुणाची आहे? मग केव्हाची कुठे फिरताय तुम्ही? अहो ज्या अर्थी नारदाची गादी आहे त्या अर्थी पहिले कीर्तनकार कोण झाले? मग बोलू द्या बोलू द्या, शेवटी ते नारदाच्या गादीवर उभे आहेत. काय मर्यादा आहे बाबा समाजामध्ये? समाजामध्ये ही मर्यादा आहे म्हणून ही परंपरा चाललेली आहे बुवा. हो, बोलू द्या बोलू द्या, शेवटी ते नारदाच्या गादीवर उभे आहेत. नारदाच्या गादीचा अपमान होऊ नये ही समाजामध्ये मर्यादा आहे म्हणून ही परंपरा चाललेली आहे. पहिले कीर्तनकार झाले नारद मुनी. कीर्तन कसं करावं, कीर्तनाची मर्यादा सांगितली. अरे सगुण चरित्रे परम पवित्रे साधर वर्णावी,
सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी.
सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी,
सज्जन वृंदे मनोभावे आदी वंदावे.
जेणे करुणी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची,
जेणे करुणी मूर्ती ठसावी अंतर श्री हरीची.
ऐसी कीर्तन मर्यादा आहे
संतांच्या घरची. ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची.
ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या.
कीर्तनाची मर्यादा सांगितली मायबापांनो. कीर्तनाची मर्यादा कुठपर्यंत पाळली जाते त्याच्याबद्दल मी जास्त बोलत बसत नाही. कीर्तन कसं करावं? करोणी कीर्तनाच्या लोटे कथा करावी भरभराटे, श्रोताच्या श्रवण पुढे आनंदे भरावी. श्रोत्यांना आनंद मिळेल अशा पद्धतीने कीर्तन करावं म्हणतात. पहिले कीर्तनकार झाले नारद मुनी. कीर्तनाचे प्रकार सांगतो मोजाबरोबर: गुण कीर्तन, स्वरूप कीर्तन, लीला कीर्तन, नामस्मरण कीर्तन, धर्म कीर्तन आणि संत कीर्तन. किती झाले? चला जाऊ द्या. ही झाली दुसऱ्या क्रमांकाची भक्ती, कीर्तन भक्ती. पहिले कीर्तनकार झाले नारद मुनी. कीर्तनाची मर्यादा सांगितली. अलीकडं कीर्तनाची मर्यादा राहिली नाही बुवा. पाच पाच साड्या नेसणाऱ्यांचंही कीर्तन चालू आहे आता. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जाऊ द्या तो विषय. तरी ही झाली दुसऱ्या क्रमांकाची भक्ती. तिसऱ्या क्रमांकाची भक्ती भगवंताचं नामचिंतन करणं. कोणी केलं? हरिनाम घोष गर्जोतो प्रल्हाद, स्वानंदे प्रबुद्ध झाला, त्याशी स्तंभ्या अवतार हरी प्रगटला, दैत्य विधारीला तया लागी. त्या भक्त प्रल्हादाने भगवंताचं नामचिंतन केलं, भगवंताने स्तंभातून अवतार घेतला, हिरण्यकशिपूचा नाश केला आणि भक्त प्रल्हादाचं रक्षण केलेलं आहे. ही झाली तिसऱ्या क्रमांकाची भक्ती. चौथ्या क्रमांकाची भक्ती पायाची सेवा कोणी केली मायबापांनो? पाय लक्ष्मीच्या हाती. त्या लक्ष्मी मातेने भगवंताच्या पायाची सेवा केलेली आहे आणि भगवंताला आपलंस करून घेतलेलं आहे. पायाचा महिमा स्वये जाणे रमा, प्रिय पुरुषोत्तमा केला तिने, हरिपदांभुज सुकुमार कोवळे, थे थे कर कमळे अखंडित. पायाची सेवा लक्ष्मी मातेने केली, भगवंताला आपलंस केलं. कितव्या क्रमांकाची भक्ती झाली? चौथ्या क्रमांकाची. पाचव्या क्रमांकाची भक्ती आहे पादसेवनम. श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवनम आणि अर्चनम. पाचव्या क्रमांकाची कोणती भक्ती आहे? अर्चनम. अर्चनम म्हणजे अहो रामभाऊ जरा थांबा की हो, मला पूजा अर्चा करून घेऊ द्या. काय बोलतो आपण? पूजा. व्यवहारातला शब्द आहे हा पूजा अर्चा. पूजा म्हणजे पूजा ना अर्चा म्हणजे काय? खरा शब्द आहे मायबापांनो अर्चनम. त्याचा अपभ्रंश आपण व्यवहारामध्ये करून टाकला अर्चा म्हणून पूजा.
पूजा भक्ती कोणी केली? राजा पृथ्वीने केली. पूजा कशी करावी? एकाग्र करून या मनांतरी करावे ध्यान, सर्व सांग पूजा विधान प्रत्याहारी करावे. एकाग्र मन करून पूजा केली पाहिजे. काही काही अधर्मी लोक जे आहेत ना, मूर्ती पूजा मानत नाही. मी त्यांना शब्द वापरला हो. कोणता शब्द वापरला? अधर्मी. काही काही अधर्मी लोक मूर्ती पूजा मानत नाही. आता या ठिकाणी भगवंताच्या दरबारामध्ये आपण हा अखंड हरिनाम सप्ताह 13 वर्षापासून करतायत ना, काही काही अधर्मी लोक या गोष्टी मानत नाही. पण मी आपल्याला असं विचारतो मायबापांनो, 26 जानेवारीच्या दिवशी किंवा 15 ऑगस्टच्या दिवशी आपण तिरंगी झेंड्याला वंदन करतो, ते वंदन त्या कापडाला असतं का भारत देशाला? माझं समाधान होईन असं उत्तर द्या. तिरंगी झेंड्याला जर वंदन केलं ते वंदन त्या कापडाला असतं का भारत देशाला? वा रे वा. तिरंगी झेंड्याला जर वंदन केलं तर ते वंदन त्या कापडाला नसून ते देशाला पोचू शकतं. हे त्याप्रमाणे या ठिकाणी येऊन सकाळी असतील नसतील त्या सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून, हरिपाठाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, जे असतील नसतील त्या सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून जर आपण या भगवंताची सेवा केली तर ती देवाला पोचणार नाही का? परंतु काही काही अधर्मी लोक त्या गोष्टी मानतात. मला मानू नका असं म्हणायचं नाहीये, पण आपण त्या गोष्टी जशा मानतो की तिरंगी झेंड्याला वंदन केलं म्हणजे ते वंदन त्या कापडाला नसून ते देशाला पोचू शकतं. आपण त्या गोष्टी जशा मानतो तशा या गोष्टी मानायला काही काही ना काय रोग होतो काय माहिती बुवा. आता रोग नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? भारत देश हिंदुस्थान अजनपखंड भागवत ग्रंथातलं नाव आहे. अजनपखंड हा प्रतिमा पूजक देश आहे, म्हणून प्रतिमेची पूजा ही केलीच पाहिजे. कितव्या क्रमांकाची भक्ती झाली? <clears throat> पाचव्या क्रमांकाची. आणि सहाव्या क्रमांकाची भक्ती भगवंताला वंदन करणं. कोणी केलं? गायीच्या माघे श्रीकृष्ण पाऊले, अक्रूरे व्हायले दंडवत. त्या अक्रूराने भगवंताला वंदन केलेलं आहे आणि भगवंताला आपलंस केलं. ही झाली सहाव्या क्रमांकाची भक्ती. आणि सातव्या क्रमांकाची भक्ती आहे दास्यत्व भक्ती. कोणी केली?
सत्व निकट हनुमंत पै केले, म्हणून देखिले राम चरण, म्हणून देखिले राम चरण.
हो दासत्व निकट हनुमंते पै केले, म्हणून केले राम चरण, म्हणून केले राम चरण.
हनुमंतरायांनी रामचंद्र प्रभूंचं दास्यत्व पत्करलं मायबापांनो आणि भगवंताला आपलंस केलेलं. झाली सातव्या क्रमांकाची भक्ती. आठव्या क्रमांकाची भक्ती आहे मित्र भक्ती. सख्य म्हणजे मित्र भक्ती कोणी केली हो? सुदामा होता मित्र, परंतु तो आपल पोट्या होता म्हणून मित्र भक्तीमध्ये गणला जात नाही. विठ्ठल विठ्ठल. अर्जुनाने भगवंताला मित्र केलं मायबापांनो.
अर्जुन नर नारायण सृष्टीच्या एक रूप, सृष्टी जनार्दन एक रूप, सृष्टी जनार्दन एक रूप.
सख्यपणे अर्जुन नर नारायण, सृष्टी जनार्दन एक रूप, सृष्टी जनार्दन एक रूप, सृष्टी जनार्दन एक रूप, एक रूप.
अर्जुनाने भगवंताला मित्र केलं, भगवंताने गीतेचा उपदेश केला आणि अर्जुनाने स्वतःचा उद्धार करून घेतला. असा मित्र असावा अर्जुनासारखा आणि भगवंतासारखा. काय बोललो मी? कुणासारखा मित्र असावा? कारण अर्जुनाने भगवंताला मित्र केलं, भगवंताने गीतेचा उपदेश केला आणि अर्जुनाने स्वतःचा उद्धार करून घेतलेला आहे. असा मित्र असावा. नाहीतर आप मरे तो मरे, यजमान लेके मरे, असा मित्र नसावा. मित्र असा असावा दुधासारखा आणि पाण्यासारखा. काय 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 वाघोतेकर मंडळी, कसा मित्र असावा? दुधासारखा आणि पाण्यासारखा. आपल्या गावाच्या दुधाने ठरवलं, तुम्ही वागवत्याचे ना, सावखेडा, हा म्हणजे आपले कडुलीचे शरद भाऊ. समजा शरद भाऊ आपल्या कडुलीतल्या दुधाने ठरवलं की आपल्याला जळगाव सिटी पाहायची आहे, म्हणून आपल्या गावच्या लोकांनी दूध विकलं. त्या दुधाबरोबर काय विकलं? म्हणजे किती इमानदार आहेत, बरोबर सांगतायत बुवा ते, त्याला इमानदारी म्हणतात बरं का, नाहीतरी आमचे शरद भाऊ इमानदार आहेत. तर मग कडुलीच्या दुधाने जळगाव सिटी पाहायचं म्हटलं, म्हणून तिथल्या लोकांनी ते दूध विकलं. त्या दुधाबरोबर काय विकलं? पाणी विकलेलं आहे. मग ते दूध जळगाव सिटीमध्ये आलं, आपल्या कॉलनीमध्ये आलं. इथल्या महिला मातांनी ते दूध वगैरे खरेदी केलं. त्या दुधाबरोबर काय खरेदी केलं? पाणी खरेदी केलं. दुधाचं पातेलं घरी आणलेलं आहे, गॅस पेटवलेला आहे. गॅस पेटवल्यानंतर दूध तापतं हे आणि पाणी मात्र जळतं हे. पाणी जळत असताना काय म्हणतंय, आता आपण जळालो तरी काही हरकत नाही, आपल्याला कढोलीतून जळगाव सिटी दाखवली यांनी, म्हणून आपण आता जळालो तरी काही हरकत नाही. कोण म्हणतं असं? पाणी म्हणतंय हे. आणि ते दूध विचार करतं हे, याला मोठ्याकीने आपण घेऊन आलो की चल तुला जळगाव सिटीमध्ये नेतो म्हटले. त्याला मोठ्याकीतून कढोलीतून घेऊन आलो आणि हे मात्र जळतं हे. त्यावेळेस ते दूधही आत्महत्या करायला निघालं. म्हणजे काय झालं हो? मग ते दूध ओतू जातंय, ते दूध ओतू जातंय असं त्या बाईने बघितलं, पाण्याचा शिंतळा घेतला, त्या दुधावर मारला. आपल्या मित्राची आपल्याला भेट झाली म्हणून पुन्हा दूध काय झालं? शांत झालं. म्हणून सांगतोय दुधासारखा आणि पाण्यासारखा मित्र असावा. विठ्ठल ही कितव्या क्रमांकाची भक्ती झाली? आठव्या क्रमांकाची. आणि नवव्या क्रमांकाची भक्ती आहे स्वतःच आत्मदहन करणं. कोणी केलं? ए तुका म्हणे बडी,
तुका म्हणे बडी, तुका म्हणे बडी,
तुका म्हणे बडी,
जीव दिला पाया तडी, जीव दिला पाया तडी,
जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे. दोन पावलामध्ये सर्व काही घेतलंय, तिसरा पाय कुठं ठेवू ठेवा म्हटलं माझ्या डोंबल्यावर सरळ पाताळामध्ये घातलेलं आहे. स्वतःचं आत्मदहन त्या बळीराजांनी केलेलं आहे. मायबापांनो, ही झाली नवव्या क्रमांकाची भक्ती. आणि अशी जी नवविधा भक्ती ना, त्या भक्तीची याचनाच तुकोबाराय महाराज श्री संत गोरोबा काकांकडे करतायत की नवविधा काय बोलिले जे भक्ती आणि द्यावे माझे हाती संतजनी. अहो संतजनो, माझ्या जीवनामध्ये अशा प्रकारची नवविधा भक्ती द्या. आता कुणाजवळ मागावं? द्यावे माझ्या हाती संतजनी, संत महात्म्यांजवळ. हो, काय मागावं? नवविधा भक्ती कोणत्या रीतीने मागावी? अतिशय नम्रतेने तुमचे दासीचा दास करून ठेवा. तीन प्रश्नांचं उत्तर मिळालं आपल्याला. आणि चौथा प्रश्न कोणता होता? चौथा प्रश्न कोणता होता आपला? बोला बोला, कोणता होता? कशासाठी मागावं? मागणी मागायची आपल्याला, पण ती कशासाठी मागायची आहे त्याचं उत्तर आहे शेवटच्या चरणात.
तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे, तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे,
तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे, तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे,
उतरीन खरे भवनदी,
उतरीन खरे भवनदी,
उतरीन खरे भवनदी,
उतरीन खरे भवनदी.
नवविधा काय.